नमस्कार, कुक विथ निशूमध्ये मी निशू तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण घरच्या घरी अगदी कमीत कमी साहित्यामध्ये मोतीचूरचे लाडू बनवणार आहोत. अगदी मार्केटमध्ये मिळतात तसे मोतीचूरचे लाडू आज आपण घरी बनवणार आहोत. त्यासाठी बुंदी कशी बनवायची, कोणत्या टिप्स वापरायच्या हे देखील तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन करेन आणि काही टिप्स आहेत त्या देखील देण्याचा प्रयत्न करेन. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम इथे मी 1 कप बेसन घेतलं आहे, 1 कप पाणी, 1 कपाला थोडीशी कमी साखर आणि 0.75 कप पाणी घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य मी एकाच कपाने मेजर करून घेतले. तसेच फूड कलर, 2 चमचे तूप आणि मगज. इथे मी बेसनचं पीठ घेतलं आहे. घेताना मी इथे 1 कप पूर्ण दाबून भरून घेतलं आहे. त्यानंतर हे बारीक चाळणीमधनं चाळून घेतलेलं आहे. पीठ चाळून घेतल्यामुळे त्यातल्या ज्या काही गुठळ्या असतात त्या मोडल्या जातात आणि आपल्याला बुंदी पाडताना त्रास होत नाही. आता हे पीठ आहे ते आपण थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपण इथे थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीने हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ, जेणेकरून पिठाच्या गुठळ्या होणार नाही. हे पीठ आपल्याला एकदम पातळही करायचं नाही आहे आणि एकदम जाडसरही ठेवायचं नाही आहे. 1 कप बेसनचं पीठ भिजवायला इथे आपल्याला 1 कपापेक्षा थोडं कमी पाणी लागलं आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने बॅटरची कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं आपल्याला सरसरीत बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता बॅटर तयार आहे, आपण ते पायपिंग बॅगमध्ये भरून घेऊयात. अशा पद्धतीची पायपिंग बॅग इथे मी घेतलेली आहे आणि ती अशा प्रकारे ग्लासमध्ये मी लावून घेते. तुमच्याकडे जर का पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही ज्या दुधाच्या पिशव्या येतात त्यासुद्धा वापरू शकतात. व्यवस्थित क्लीन करून त्यांना तुम्ही वापरू शकतात. किंवा जर का तुम्हाला पायपिंग बॅग हवी असेल तर केकचं सामान ज्या शॉपमध्ये मिळतं तिथेही इझिली अवेलेबल असते. आता आपण ह्यामध्ये बॅटर घालून घेतले. आता मी ह्याला अशा प्रकारे गाठ बांधून घेते. जर का तुमच्याकडे रबरी रबर असेल तो देखील तुम्ही इथे बांधून घेऊ शकतात. आता आपण ह्याला कट करून घेऊ. आपल्याला मोतीचूरचे लाडू बनवायचे, त्यामुळे आपल्याला एकदम बारीक बुंदी हवी आहे, म्हणून इथे मी जितकं बारीक होईल तितकं बारीक आपल्याला ह्याला कट करून घ्यायचं आहे. जर का तुमच्या हातून मोठा कट झाला तर त्याने मोठी बुंदी पडेल आणि ते बुंदीचे लाडू होतील. इथे मी एका पसरट पॅनमध्ये तेल गरम करत ठेवले. तेल चांगलं गरम झालेलं असलं पाहिजे.
आता आपण गॅसची फ्लेम थोडी मीडियम करून अशा प्रकारे बुंदी घालून घेऊया. इथे मी पसरट पॅन घेतला जेणेकरून इथे आपल्याला एकाच वेळी जास्त बुंदी पाडता येईल. अशा प्रकारे बुंदी पाडण्यासाठी हलवाई लोक झाऱ्यांचा वापर करतात. त्यांच्याकडे लहान साच्यापासून ते मोठ्या बुंदीच्या साच्यापर्यंत झारे असतात, परंतु आपल्याला ते शक्य नसते. त्यामुळे आपण अशा प्रकारे पायपिंग बॅगचा किंवा दुधाच्या पिशवीचा वापर करून बुंदी पाडून घेऊ शकतो आणि घरच्या घरी मोतीचूरचे लाडू बनवू शकतो. तुम्ही इथे बघू शकतात मोतीचूरच्या लाडूसाठी लागणारे आपले मोती म्हणजेच बुंदी तयार आहे. आता आपण ती काढून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने डार्क येलो कलर झाला की आपण हे काढून घ्यायचं आहे. जर आपण जास्त वेळ ठेवलं तर ते एकदम ब्राऊन कलर होतो. आणि इथे मी तेलामध्ये बुंदी तळून घेते. तुम्हाला जर का तुपामध्ये तळायचं असेल तरी देखील तुम्ही तळू शकता, परंतु तुपामध्ये न तळता देखील तुपाचा फ्लेवर कसा लाडूला आणायचा हे देखील मी तुम्हाला व्हिडिओ चालू असताना सांगेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच प्रकारे आपण बाकीचे मोती देखील तयार करून घेऊ. अशा प्रकारे मोतीचूरच्या लाडूसाठी लागणारे सर्व मोती आपले तयार आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. आता इथे मी एका पॅनमध्ये 1 कपाला थोडी कमी इतकी साखर घालून घेते आणि त्याच्या अर्ध पाणी घ्यायचं आहे आपल्याला. साधारणतः 180 ग्रॅम साखर इथे मी घेतलं आहे आणि 150 ml पाणी घेतलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला लाडूसाठी एकतारी पाक वगैरे करून घ्यायचं नाही, फक्त आपल्याला हे साखर आहे ती पाण्यामध्ये छान विरघळून घ्यायची आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता साखर विरघळलेली आहे. आता ह्यामध्ये मी ऑरेंज रेड फूड कलर घालते. तुम्हाला जर का फूड कलर वापरायचा नसेल तर तो तुम्ही स्किप करू शकता, परंतु मोतीचूरच्या लाडूचा जो कलर असतो तो आणण्यासाठी मी इथे ऑरेंज रेड फूड कलर घातलेला आहे. अगदी थोडासाच आपल्याला इथे कलर वापरायचा आहे. आता गॅसची फ्लेम लो करून आपण जी बुंदी बनवून घेतली ती सगळी ह्यामध्ये घालून घेऊया. तुम्हाला जर का ह्यामध्ये वेलची पूड घालायची असेल तर तुम्ही ती जेव्हा आपण कलर घालतो त्यानंतर ती घालून घेऊ शकता, किंवा जर का तुम्हाला गुलाब पाणी घालायचं असेल तर ते देखील तुम्ही 2 ते 3 चमचे मिक्स करून घेऊ शकता, त्याने देखील फ्लेवर छान येतो. आता आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर 7 ते 8 मिनिटासाठी ही बुंदी छान त्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर का असं वाटलं की बुंदीमध्ये पाणी थोडंसं कमी आहे तर तुम्ही 1 ते 2 चमचे पाणी ह्यामध्ये ॲड करू शकता.
अगदीच तुम्हाला असं वाटलं की पाणी कमी आहे तरच 1 ते 2 चमचे तुम्ही पाणी ॲड करू शकता. आणि ही प्रोसेस आपल्याला सर्व लो टू मीडियम फ्लेमवरच करायची आहे. साधारणतः 7 ते 8 मिनिटांनंतर इथे आपली मोतीचूरसाठी लागणारी बुंदी तयार आहे. आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता बुंदी गरम असतानाच आपण ह्यामध्ये साधारणतः 2 चमचे इतकं तूप घालून घेऊ आणि टरबूजच्या ज्या बिया असतात म्हणजेच मगज ते देखील आपण 1 ते 2 चमचे इथे ॲड करणार आहोत. बुंदी गरम असतानाच त्यामध्ये तूप घातल्यामुळे ते व्यवस्थित मिक्स होते आणि अशा पद्धतीने आपण इथे तुपाचा वापर केल्यामुळे लाडूला छान तुपाचा फ्लेवर येतो. आता हे मिश्रण आपण पूर्णतः थंड करून घेऊयात. अर्धा ते पाऊण तास ह्याला थंड होण्यासाठी लागतो आणि त्यानंतरच आपण लाडू वळून घेणार आहोत. मिश्रण पूर्णतः थंड झाले, आता आपण याचे लाडू वळून घेऊया. गरम मिश्रणाचे आपल्याला लाडू वळायचे नाही. जर का गरम मिश्रणाचे आपण लाडू वळायला गेलो तर ते एकत्र असे बांधले जाणार नाहीत आणि लाडू थंड झाल्यानंतर ते सुटले जातील. लाडू वळताना आपल्याला थोडंसं दाब देऊनच ते लाडू वळायचे आहे, जेणेकरून सर्व मिश्रण एकत्र राहील. जर का आपण एकदम हलक्या हाताने लाडू वळले तर ते बुंदी मोकळी होऊ शकते. अशा प्रकारे आपण सर्व लाडू व्यवस्थित वाळून घेऊया. तुम्हाला इथे लहान मोठे जसे हवेत त्याप्रमाणे तुम्ही आकार लाडूचा घेऊ शकता. इथे साधारणतः मध्यम आकाराचे 18 ते 19 लाडू 1 वाटी बेसनपासून तयार होतात. तुम्ही देखील अशा पद्धतीने मोतीचूरचे लाडू नक्की बनवून बघा आणि मला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर का तुम्ही अजूनही कुक विथ निशू चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching this video.